नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News channel. आज या लोकसत्यवाणी न्यूजच्या वतीने थेट भेट ग्रेट भेट या सदरात मी एक नामांकित आणि ज्येष्ठ साहित्यिक यांची ओळख आपणास करून देणार आहे. ते आहेत राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त असे नाट्यलेखक, कवी, मुक्त पत्रकार आणि समाजसेवक श्री श्रीकांत राजाराम करंगुटकर. आता मी प्रत्यक्ष त्यांच्याशी बातचीत करणार आहे त्यांच्या लिखाणाबद्दल आणि आतापर्यंत त्यांनी साहित्य क्षेत्रात काय काय कामगिरी केली आणि किती नाटकं, किती एकांकिका, काव्यसंग्रह आणि त्यांचा एकंदरीत जीवन प्रवास कसा झाला या संदर्भात मी त्यांच्याचकडून जाणून घेणार आहे. नमस्कार सर.
बोला.
आज आमच्या प्रेक्षकांसाठी आपला परिचय, आपलं संपूर्ण नाव सांगा आणि आपलं मूळ गाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव श्रीकांत राजाराम करगुटकर.
अच्छा.
मी देवगड तालुक्यातील पडवणे गावात राहतो, परंतु कट्टे गावात जन्मलो. जामसंडे कट्टा गाव जन्मलो. आणि 2-3 वर्षानंतर पडवणे गावात आलो आईकडे, आईच्या माहेरी. तिथे राहिलो, तिथे शिकलो.
शिक्षण किती झालं आपलं?
माझं मॅट्रिकच झाली SSC.
मॅट्रिकपर्यंत.
त्यावेळी 60 साली. 60 साली मॅट्रिक.
मग त्यानंतर गावावरून येऊन इथे मुंबईत कधी आपण साधारण?
60 साली.
1960 साली.
हो.
आणि एक व्यवसाय की नोकरी केलीत आपण?
नोकरी, नोकरी.
अच्छा. म्हणजे हे नोकरी करत असताना साहित्य क्षेत्राची ओढ कशी काय लागली आपल्याला?
त्याच्यात माझे आजोबा नाटक लिहिणारे होते.
काय होतं?
आजोबा.
आजोबा काय ना?
आत्माराम बापूजी करगुटकर.
आत्माराम बापूजी करंगुटकर. एकंदरीत प्रेक्षक हो, यांचे आता यांचे आजोबा आजोबा हे साहित्यिक क्षेत्रात होते आणि त्यांनी नाटकं लिहिली.
हा. हो.
बरं, त्यांनी नाटकं लिहिली आहेत, पण त्यांचा काहीतरी म्हणतात ना, वारसा जो असतो तो यांच्या या मुलांच्या मुलामध्ये आला. हा, म्हणजे हा, आणि अच्छा.
हो, मुलांच्या आणि नट होते. नट होते, चांगले नाटक.
म्हणजे नाट्यक्षेत्रात ते म्हणजे नट म्हणूनही काम करायचे आजोबा?
हो हो हो. आजोबा नाही, वडील माझे.
वडील वडील वडील. अच्छा. आणि आजोबा साहित्य क्षेत्रात होते.
नाही.
किती त्यांनी नाटकं वगैरे काय त्यावेळी काय?
18 18 नाटकं सांगतात ते माझे.
काय म्हणताय हो? अच्छा.
थोडी नाही.
थोडी नावं वगैरे काय माहिती?
आहे ना, कंसकंदन, कंसकंदन,
मोठ्याने बोल. हां हां.
संत सखूबाई, संत तुकाराम, संत मीराबाई, अशी नाटकं लिहिली त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हां हां. हे आता आपले ज्यांच्याशी आपण आता बातचीत करतो आहोत श्रीकांत राजाराम करगुटकर, हे आता सध्या वय आहे त्यांचं 84 आणि 84 वयातही त्यांचं अजूनही देवाच्या कृपेने चांगले आहेत आणि असे त्यांनी शतायुषी गाठावी अशी आम्ही आमच्या लोकसत्यवाणी तर्फेही त्यांना शुभेच्छा देत आहोत. आणि एवढंच की थोडंसं त्यांच्या आता आवाजामध्ये थोडंसं हे आहे, फरक पडलेला आहे, पण त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि अशीच यांनी यांची साहित्य क्षेत्रात त्यांनी अशीच प्रगती करत राहावं.
फरक पडला, फरक पडला. ते 4-8 दिवस.
आणि विशेष म्हणजे तुम्ही साधारण आता आता जी तुम्ही एकांकिका वगैरे लिहिले ते किती लिहिले आहेत?
एकांकी जवळजवळ 25-30 गेल्या.
25-30 एकांकिका.
हो, ते प्रसिद्ध झालं नाही, नंतर झाल्या.
हम्म, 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 हम्म. आणि जी नाटकं लिहिलेली आहेत ती साधारण नाटकं किती? दोन अंकी नाटकं?
13 13 प्रोफेशनल.
13 नाटकं. तर ही अशा पद्धतीची सध्या नाटकं आहेत लिहिलेली. प्रेक्षक हो, अशा पद्धतीने त्यांनी नाटकही लिहिलेले आहेत आणि ते आता फक्त प्रकाशित करत आहोत आम्ही. तर त्यांचे प्रकाशित करायचे थोडे काही राहून गेलेले आहेत. तर अशी त्यांची शेवटची म्हणजे इच्छा आहे की आपली मार्केटमध्ये नाटकं प्रिंट पुस्तकाच्या रूपात यावीत असं त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे ते त्यांची इच्छा पूर्ण करायचा आमचा हेतू किंवा आमचा विचार आहे आणि त्यामुळेच त्यांच्याशी थेट भेट आज आम्ही घेतलेली आहे.
नाव
तर मला सांगा आता ही जी नाटकं लिहिलेली आहेत तुम्ही, या नाटकात कोणत्या कोणत्या नाट्यसंस्थेने आपल्याकडे साधारण तुमची नाटकं उचललीत आणि हां.
हो हो. माझी मच्छिंद्र कांबळीने, शारदाकुमार शिरशीकर, नारदाला कारण धमाल नाटक केलं.
हं, हं. अच्छा.
आणि बायकोचा बैल आणि आणि दम्या गंगाराम चौथं नाटक, आणि दम्या गंगाराम, 4 नाटकं केली प्रोफेशनल.
हं, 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 हं.
माझी नाटकं त्यांनी प्रोफेशनलला होता धंद्यावर.
अच्छा. हं, हं, हं. अशा पद्धतीने बाप डोक्याला ताप ही एक बाल एकांकिका आहे. डॉक्टरच पेशंट झाला, डॉक्टरच पेशंट झाला.
नाना करती ठाणाला
अशा पद्धतीने अजून बरीचशी काही नाटकं आहेत, त्यांनी एकांकिका लिहिलेल्या आहेत. अशा पद्धतीची ही नाटकाची पुस्तकं त्यांच्याकडे आत्ता दोन मिळालेली आहेत आम्हाला. तर आणि
नाना करती ना
नाना करती टानाना,
ना ढचा वर्ग, ढनचा ढनचा ढनचा
ढचा वर्ग, ढचा वर्ग, ढनचा वर्ग. आता बाल एकांकिकांची नावं सांगायची झाली तर डॉक्टरच पेशंट झाला, बाप डोक्याला ताप दुसरं नाटक, आणि नाना करती ठनानाना, आणि दुसरं चौथं आहे ढचा वर्ग.
करते ठाणा
म्हणजे हे झाले बाल एकांकिका झालं. अशा पद्धतीचं ही बाल एकांकिकामध्ये आहे. मालवणी एकांकिका सुद्धा त्यांनी लिहिलेली आहे. मुंबईचो भपको या झाल्या मालवणी एकांकिका आहेत.
बबको
आणि अशा पद्धतीने त्यांचं ते भरपूर लिखाण केलेलं आहे. आतापर्यंत त्यांनी बरीच नाटकं लिहिलेली आहेत. मला सांगा, तुमच्या ही जी नाटकं आहेत ना, मच्छिंद्र कांबळे यांनी मच्छिंद्र कांबळेंनी घेतलेले.
घेतला, हो घेतला खांद्यावर,
हां हां. कोणतं नाटक त्यांनी केलं त्यांनी संस्थेत?
त्याला घेतला खांद्यावर, त्याला घेतला खांद्यावर.
चला, हां, त्याला घेतला खांद्यावर.
त्याने 48 प्रयोग केले.
अच्छा.
झाला तो तुफान गर्दी व्हायची.
हम्म हम्म हम्म
नंतर त्याने पांडव इलो इलो केलं, तिकडे लोक गेले.
हम्म. अच्छा, नंतर पांडगो इलो रे इलो, हां, हे नाटक त्यांनी केलं होतं.
हां,
अच्छा, तर अशा पद्धतीने यांची ही नाटकं अनेक संस्थांनी केलेली आहेत. आणि व्यावसायिक रंगभूमीवर अजून कोणत्या कोणत्या नाट्यमंडळाने?
मच्छिंद्र कांबळीने केलेलं त्याला घेतला खांद्यावर.
हां. आत्तापर्यंत तुम्हाला साधारण पुरस्कार किती मिळाले?
18-19 मिळाले. त्याच्यात लिहिलं आहे राष्ट्रीय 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 पुरस्कार बघायचा
18 ते 19 पुरस्कार हे. हां, बरोबर. 18 ते 19 पुरस्कार यांना आतापर्यंत मिळाले. ते शासकीय,
याच हे आहे ना त्यात
हां, शासकीयही पुरस्कार आहेत त्यात. आणि त्यांना
जगजीराम 2010 साली म्हणजे दिल्लीला मिळाला.
अच्छा, बाबू जग जीवनराम कला व साहित्य सामाजिक अकादमी दिल्लीचा हा एक सामाजिक व साहित्यिक पुरस्कार म्हणून त्यांनाही एक मिळालेला आहे. अजून अशा प्रकारचे अनेक पुरस्कारामध्ये त्यांची एक नोंद आहे. साधारण 17 ते 18 पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत, विविध संस्थांनी दिलेले आहेत. तर आणि या सर्व सांभाळताना त्यांच्या सहचारिणी, त्यांच्या धर्मपत्नी त्या माझ्याही सोबत आहेत.
5-6 वर्षांनी मी मुंबईला, आईला त्यांच्या शेती करायला पाहिजे होती मुलगी, त्यामुळे आईने 6 वर्ष आपल्या घरी
हं.
आई हिशेक मिळाले आम्हाला भरपूर,
ठेवले, गावी ठेवले.
हं, हं.
त्याच्यानंतर दिराचं लग्न केलं,
भरपूर हिशेक मिळाले.
हं.
त्याच्यानंतर मी मुंबईला आले.
हं, हं.
तर आता 25-30 वर्ष मला इथे झाली
हं.
इथे आल्यावर.
हां, हां.
ते हे नोकरी सांभाळून आपले हे लिखाण पण लिखाण पण करायचे.
ते आपल्या नोकरी, हा. हा, ते आपल्या नोकरी सांभाळून आम्ही त्यांचं.
अच्छा. तर अशा पद्धतीने त्यांच्या सहचार्याने त्यांच्या धर्मपत्नी आहेत. काकू म्हणतायत की अशा ते आपले नोकरी सांभाळत सांभाळत आपलं लिखाणही चालू ठेवायचे आणि अशा पद्धतीने त्यांचंही सहकार्य.
हा. नोकरी सांभाळ, आपल्या लेखन वगैरे सर्व सांभाळून सांभाळ करावे. लेखन आपल्या रात्री 10, 12, 1 वाजता लिहत बसायचे.
अच्छा.
जेवण झालं, जेवा म्हटलं तर जेवायचं नाही, माझं आधी मी काम करते, त्याच्यानंतर जेवायला बसत.
हां.
<laughs>
अच्छा. ज्यावेळी लिखाण ज्यावेळी सुचत असतं त्यावेळी तो कवी लेखक हा लिहित असतो, त्यावेळी त्याला भूक तहान काही लागत नाहीये.
लागत नाही.
विशेषतः हे एक कौतुकाची एक गोष्ट सांगायची झालं तर कवी किंवा लेखकाच्या बाबतीत, कुठच्याही कलाकारांच्या बाबतीत सांगायचं झालं तर तो कलेत वाहून घेतलेला असतो तो कलाकार, त्यावेळी त्याला भूक किंवा ताण ही तो विसरलेला असतो. हे त्याबद्दल या बाबतीत त्यांचंही त्या असंच झालेलं आहे. करगुटकर सरांच्या बाबतीतही असंच झालेलं आहे. ते वर्णन केलेलं आहे त्यांच्या सहचार्यांनी, आपल्या त्यांच्या धर्मपत्नी करगुटकर काकू यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी आपली नोकरी सांभाळत त्यांनी हे साहित्य क्षेत्रही सांभाळलं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.